किडा आहे एक हा. पावसाचे अनेक प्रकारचे असे किडे बाहेर येतात. बघू शकता, गपचूप बसले ते. हा मलेशिया माड आहे, इकडे आहे सिंगापुरी माड. हे माड तीन ते चार वर्षाने बाजतात. आमच्या गावामध्ये व्यवस्थित रेंज नसल्यामुळे फोन लावायसाठी थोडं दूर जावं लागतं. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज निघालो आहे मुंबईला जाण्यासाठी. आज संध्याकाळी साडेआठची गाडी आहे आणि पावसाळ्याच्या अगोदर जे मुंबईला जाण्याच्या अगोदर तयारी करायची असते ते आम्ही करत आहोत. आम्ही आज निघालो मुंबईला जाण्यासाठी. सगळी व्यवस्थित बांधाबांध चालू आहे. इकडे चुलीवरती भात घातलेला आहे. काल पाऊस पडलेला. आमचा भाऊ खेकड्यांना गेलेला, थोडेसे खेकडे दिलेले आहेत. बघू शकता. बाबू आत्ताच उठलाय आणि चहा पितोय.
बाबू बसला चहा प्यायला. हे मांजर आहे,
आम्ही आल्यापासून हे मांजर आमच्याकडेच राहते.
आल्यापासून आमच्याकडेच आहे. गपचूप बसलाय ते.
आम्ही दोन माड विकत आणले होते, त्याला साईडला आता कुंपण घालत आहोत. अशा नारळाच्या चारी साईडला मजबूत अशा लाकडी खाट्या बांधून घ्यायच्या, नंतर व्यवस्थित त्याला कुंपण घालायचे.
कुठं आहे का?
आम्ही झाडाच्या वाटले, माडाच्या वाटले असे साडी गुंडाळून घेत आहोत, म्हणजे अशी म कुंपण अगदी मजबूत राहील.
तुम्ही बघू शकता आतमध्ये कोणीच जाऊ शकत नाही, म्हणजे कोंबडीसुद्धा आतमध्ये जाणार नाही, असे व्यवस्थित कुंपण घातलेले आहे.
बर तुला दाखवतो बघ.
साडीचा खराब साडीचा उपयोग अशा पद्धतीने केलेला आहे. एक माळाला व्यवस्थित कुंपण घालून झालेले आहे आता. इकडे दुसऱ्या माळाच्या कुंपण घालण्याचं काम चालू आहे. ते पण असेच व्यवस्थित साडी गुंडाळून कुंपण घालत आहोत आम्ही. इकडे पडवल लावली आहे, लांब पडवल असते ती लावलेली आहे इथे. इकडे सर्व मुले बघू शकता तुम्ही कौलं आणत आहेत. खराब झालेले कौलं आहेत हे, ते अंगणामध्ये टाकायचे आहेत, कारण पावसामुळे अंगणाला खड्डे पडू नये त्यामुळे वरती कागद टाकायचा आहे अंगणामध्ये. नंतर वरती हवेने कागद उडून जाऊ नये त्यासाठी कौलं टाकायचे आहेत खराब झाले. इकडे मुली नेटवर्कमध्ये जात आहेत, कारण आमच्या गावामध्ये व्यवस्थित रेंज नसल्यामुळे फोन लावायसाठी थोडं दूर जावं लागतं. इकडे अंगणाची साफसफाई चालू आहे, कारण आता व-, त्याच्यावरती असा कागद टाकायचा आहे.
तुम्ही बघू शकता आम्ही माडाला अशा प्रकारे कुंपण घातलेले आहे. हा मलेशिया माड आहे. इकडे आहे सिंगापुरी माड.
हे माड तीन ते चार वर्षाने भाजतात.
त्याच्या बुंदाजवळ शेणखत वगैरे टाकलेलं आहे. आज आमची साडेआठ नऊ वाजता गाडी आहे संध्याकाळी.
तर इथे अंगणामध्ये कागद टाकायचा आहे.
तुम्ही बघू शकता अंगण व्यवस्थित साफ करून झालेलं आहे. आता वरती कागद टाकायचा आहे.
हम्म.
बघा असा व्यवस्थित कागद टाकलेला अंगणामध्ये आणि हवेने उडून जाऊ नये कागद, त्यासाठी वरती सगळं लाकडे ठेवलेली आहेत, पुन्हा कौलं ठेवलेले आहेत.
कॉक्रोच सारखा किडा.
तुम्ही बघू शकता किडा आहे एक हा. पावसाचे अनेक प्रकारचे असे किडे बाहेर येतात पाऊस पडल्यानंतर. असे अनेक प्रकारचे कीटक आहेत की ते पावसातच जन्माला येतात ना, त्या कालावधीत ते मरण पावतात.
मला जाऊ द्या पुढं. अ कुठून आलास? आत्या आता येत आहे. आता आत्या आता येत आहे.
हा काय केलं?
मी माझी
तिकडचे तुमच्या
नमस्ते तुला.
तिकडचे असतील बा तिकडे अजून.
कालच पाऊस पडलेला आहे आणि हे मुलं, छोटे छोटे मुलं इथं खेळत आहेत.
पीछे देखा.
काय करताय? कुठे गेलेला?
नलावर नलावर अंगल कलाई कलाई.
कशाला? तू काय? चला.
मामा तांदूळ पण टाकतो इथून.
हम्म? आम्ही निघालो आहे मुंबईला. आता वाजलेलं आहे सहा. इकडे दोन माळ लावलेले आहेत, सिंगापूर आणि मलेशिया. हो.
पैसे मिळतात. वेणी बघा आहे ना ही.
आत्याची आहे. हे दाखव बघा, गल असे घालायचे असते.
मामा हे भरायचं.
बघा अशी घालायची असते.
हम्म.
एवढी वाणी एक दोन तीन चार पाच.
ही वेणी आहे आत्याची आहे.
हा मी.
हो.
कुठं जातास?
बाबू नारळ घेऊन खाली जात आहे नारळ नेसण्यासाठी. त्यांची वरची साल काढायची आहे. पूर्ण पावसाचं वातावरण आहे. तुम्ही ढग वगैरे बघू शकता.
तर संध्याकाळ झालेली आहे.
तुम्ही जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपण पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा आणि मजेत राहा. बाय.